नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी मी नवहिंद केसरी bakasur आणि घोटच्या सर्जाची तुम्हाला सेमीची अपडेट दिली आणि मित्रांनो, त्याच्यानंतर लगेच सेमी क्रमांक 3मध्ये राहुलभाई पाटील यांचा mathur आणि पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल होता. मित्रांनो, प्रेक्षकांना उत्सुकता होती की सेमी 3मध्ये कोण बाजी मारणार आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये सुद्धा काटाकी लढत झाली. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा मित्रांनो, मागेच आता mathur आपला माहिती आहे हिंदकेसरी झाला होता रायफलसोबत वडकी मैदानात आणि आज पुन्हा एकदा mathur फायनलसाठी पात्र झाला. सेमी पास केली आहे mathur आणि कॉकटेलने. जबरदस्त अशी गाडी पळाली मित्रांनो. आणि लंपीनंतर मित्रांनो mathur पुन्हा एकदा त्याच जोमात आला आहे आपल्या मालकांचं नाव सज्ज करण्यासाठी. तर मित्रांनो, फायनलला चांगली अशी लढत बघायला भेटेल. पण मित्रांनो, नवम हिंदकेसरी bakasurचे फॅन्स आणि mathurचे फॅन्ससुद्धा मित्रांनो खुश असतील, कारण दोन्ही नंदींना गुलाल भेटला आहे. तसेच मित्रांनो, ज्या नंदींची हार झाली सेमीमध्ये त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 9वरून पंचम हिंदकेसरी सर्जा पळणार आहे. मित्रांनो, mathur आणि bakasurचा भावच आहे सर्जा, त्याचीसुद्धा अपडेट थोड्याच वेळात मी देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.